राणे साहेबांचा मराठी बाणा सत्ता त्याने गाजविली. सत्ता त्यांनी गाजविली. आबाया म्हणतो म्हणतो हा, आईवरून गाणं म्हणावं याच्यासाठी सन्माननीय साई राहुल, आबा राहुल, साई राहुल, आबा राहुल यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आईवर म्हणण्यासाठी. बघा, राणे साहेबांचा मराठी बाणा सत्ता त्यांनी गाजविली. आमच्या राणे साहेबांनी, आमच्या राणे साहेबांनी भल्या भल्यांची जिरविली. राणे साहेबांचा मराठी थाट, राणे साहेबांचा मराठी थाट. बघा, जो जो मराठी आहे, मराठी आहेत ते कधी नारायणराव राणे साहेबांना विसरू शकत नाही. त्याचं कारण सोळा टक्के आरक्षण, हे सोळा टक्के आरक्षण जे आता मिळालेलं आहे हे राणे समिती अहवाल तो सरकारने पुढे घेतला आणि तो सक्षम झालेला आहे. म्हणून याला कारण नारायण राणे समिती अहवाल आहे, म्हणून सोळा टक्के आरक्षण मराठी माणसाला मिळालेलं आहे. म्हणून प्रत्येक मराठी माणूस हा राणे साहेबांचा ऋणी आहे म्हणून म्हणतो. बघा, राणे साहेबांचा मराठी थाट स्वाभिमानाने होई मान ताट. कोकणात फक्त एकच लाट, कोकणात फक्त एकच लाट, भल्या भल्यांची लावली वाट. हो बघा, कोकणात एकच लाट, sindhudurg जिल्ह्यात एकच लाट, नाही तर लाटे भरपूर इलो, पण आता मध्य प्रदेश, छत्तीसगड सगळं बदलत चाललेला. म्हणून म्हणतो बघा, कोकणात फक्त एकच लाट, भल्या भल्यांची लावली वाट. कोकण या विकासासाठी, कोकणच्या या विकासासाठी गंगा त्यांनी आणली. आमच्या राणे साहेबांनी भाल्या भाल्यांची गिरवली. कोकणचा हा ठाण्या वाघ, कोकणचा ठाण्या वाघ, दुश्मनांचा विषारी नाग. बघा, विधानसभेवर एवढ्याची मूर्ती आहे नारायण राणे, दिसायला एवढे आहे, पण विधान भवनावर विधानसभेवर जर गेले ना तर घाटावरचे मंत्री सुद्धा नमस्कार करतात त्यांना. कारण व्यक्ती लहान, मूर्ती लहान, पण कीर्ती महान. केव्हा कुठल्या प्रश्नामध्ये अडकवतील आणि दरारा काय त्या विधान भवनावर विधानसभेमध्ये की राणे साहेबांना म्हटल्यानंतर सलामच करतात त्या ठिकाणी सगळे घाटावरचे मंत्री. बघा, म्हणून असा दरारा आणि असा दरारा ठेवणारा माणूस आज कोकणामध्ये आज काळाची गरज आहे. म्हणून म्हणतो बघा, कोकणचा हा ठाण्या वाघ, दुश्मनांचा विषारी नाग. कोकणासाठी केला त्यांनी त्याग, कोकणासाठी केला त्यांनी त्याग, निलेश नितेश त्यांचे चिराग. आज स्वाभिमान पक्षाच्या वतीनं सन्माननीय माजी खासदार निलेशजी राव राणे, निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे आमदार नितेश राणे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आज खरोखरच खंदे समर्थक सन्माननीय गोट्या सावंत, आमचे वासू पावसकर, सगळे त्यांचे खंदे समर्थक दत्ता सामंत, गोट्या सावंत, सतीश सावंत, प्रकाशजी पारकर, अनेक समर्थक आज त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांना सपोर्ट करतायत. आणि खरोखरच आज ना उद्या शंभर टक्के या कोकणचा मुख्यमंत्री पुन्हा एकदा नारायणराव राणे साहेब शंभर टक्के होतील, यातही मात्र शंका नाही. आणि हे स्वप्न आपण sindhudurg वासियांनी हे साकार केलं पाहिजे म्हणून म्हणतो बघा, कोकणासाठी केला त्यांनी त्याग, निलेश नितेश त्यांचे चिराग. खंदे समर्थक दत्ता सामंत, खंदे समर्थक दत्ता सामंत, कीर्ती त्याने गाजविली.
आमचे राणे साहेबांनी भल्या भल्यांची मिरविली. धन्यवाद.